हो, आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आज आपण पाहणार आहोत अ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लिलाव.
हजार रुपये, चार हजार रुपये हमारे पंधरा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये हमारे. हा बोलो जी.
पचास, एकतीस, साडे एकतीस, साडे एकतीस, साडे एकतीस आपले साडे एकतीस, बत्तीस बत्तीस, पचास ठीक कर. हा बोलो जी. हा एक हजार असलम ग्यारह, बारह, तेरह, चौदह पंद्रह सोलह सतरा अठरा साडे अठरा एकोणीस दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चौबीस, साडे चौबीस, पच्चीस, साडे पच्चीस, साडे पच्चीस, छब्बीस छब्बीस ओ मुंशी भगव तुम हाँ, साडे छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, सा- तीन हजार तीन हजार पचास तीन हजार पचास एकतीस पस्तीस, साडे पस्तीस, साडे छत्तीस छत्तीस छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस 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 सदोतीस.
पंढरपूरवाले आडत. बर जाऊ द्या अडती एम ए बी.
सव्वा तेवीस नाही सव्वा तेवीस सा- साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, कुणाचा माल आहे साडे तेवीस कोणा मालक? साडे तेवीसशे रुपये दे मला साडे तेवीसशे, साडे तेवीसशे, साडे तेवीसशे लिखो. साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस. चोवीस चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस
तीन हजार, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, एकतीस एकतीस एकतीस, माल कडक आहे एकतीस, हा एकतीस, सव्वा एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, साडे एकतीस, जाऊ दे का साडे एकतीस, साडे एकतीस, साडे एकतीस, जाऊ दे साडे एकतीस, जाऊ जाऊ दे, जाऊ दे डॉक्टर. कोण आहे मालदानी याचं? साडे एकतीस साडे एकतीस आता
मित्र हो आज अ, हा जो दिसतोय ना तो कांदा त्याचा रेट फक्त किती गेलाय? बावीसशे बावीसशे रुपये गेलाय. केवळ या कांद्यामध्ये कुठंतरी असा लागट हा हा लागट कांदा घातलेला आहे. खरं तर हा बा माल आज जवळजवळ तीन हजाराच्या पुढे गेलाय, परंतु असा लागट कुठंतरीच कांदा असल्यामुळं आज आपण त्या शेतकऱ्याबद्दल बोलणार आहे. अं, काय नाव तुमचं?
सोमनाथ थिटे.
हा?
सोमनाथ थिटे.
अं, कसा गेला हा माल तुमचा?
बावीसशे हा
बावीसशे रुपये. काय अं, दर कमी मिळाला का कसं काय वाटतं?
कमी मिळाला.
कमी मिळालाय. काय नेमकं कशामुळे
कशामुळे व्यापारी बी नाही ते इथं.
हा.
काय सांगावं तुम्हाला होय
काय तुम्हाला काय वाटतंय? काय तुम्ही मालामध्ये मालाची निवड करताना काय चूक केली असं वाटतंय का?
चूक ही प्रत्येक वेळी होतीच.
हा.
हा
तुम्हाला असं वाटत नाही की माला निवडताना आपण चूक केलेली आहे?
कसं जर निवड हे असताना माल नाशवंत आहे.
हा.
कसा जरी निवडला तर खराब ही लागत होती.
हा. हा.
आणखी राणा रानाने चिवडायची.
हा.
हा
त्या कांद्यामुळे बावीसशेचा पन्नास हजार आणि हजार येतो भाव.
हा हा माल तुमचा अ, खरं तर सगळीकडं अ, साडेतीन हजारापर्यंत गेलेला आहे. मात्र केवळ अ, कुठेतरी तुमचा माल अ, एखादा दुसरा लागट निघाल्यामुळे जवळजवळ निम्माच दर तुमचा तीस टक्के कमी केला आहे
हा कमी
कमी केलं
याबद्दल अ, आता तुम्ही काळजी काय घ्याल आता यापुढं?
आता काळजी काय घ्यावं ह्या ना नेमकं?
काळजी काय उचल आपटमध्ये जर एखादा कांदा फुटला तर त्याला
आता मला सांगा ह्या कांद्यात टेम्परेचर किती आहे
आहे परंतु अ,
दुसरी गोष्ट पाऊस भरपूर झालेला आहे.
हा हा.
त्याच्यामुळे हे कांदा लागत झालेला असतो.
हा हा हा. तर आता इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही म्हणजे सांगाल?
लावू नका म्हणून सांगावं लागेल.
का बरं?
मग काय? शेतकऱ्याला दुसरा पर्यायच नाही हो.
बर बर सध्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्या.
हा
आणि अ, भाजप सरकारचं अ, शेतीविषयक धोरण कसं वाटतंय?
काय सुद्धा नाही.
हा?
काय सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही म्हणजे?
मग धोरणच नाही नाही.
चांगलं आहे का नाही मग आता हाय भाजप सरकार ठेवायचं आहे का बदल करून अ, काँग्रेस शरद पवारचा आणायचा आहे?
नाही नाही बदल बदल काँग्रेस हम्म तुतारी हम्म मोहोळ हम्म
हा? तुतारी कुठलं तालुका? मोहोळ तालुका. बर तुमच्याकडे तर तिकडं यशवंत माने हवा आहे राजन पाटलांची.
हा
मग तुम्ही शहरामधलं आहे का मोहोळ शहरामधलं?
नाही नाही प्रॉपर अनगरच आहे आम्ही
प्रॉपर अनगरच आहे
अनगरच आहे पण तुम्हाला म्हण तिथं मत टाकण्याचा अधिकार आहे का?
आहे
आहे की.
क- म- असं ऐकून आहे की कोण म्हणते की काय दबाव टाकला जातो वगैरे
नाही अजिबात
नाही नाही नाही, असं काय नाही.
हा, तुम्ही प्रॉपर अनगर मधला आहे
हो हो हो
प्रॉपर अनगर
म्हणजे तसं काय प्रकार नाही म्हणजे ह्या सगळ्या
नाही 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 अजिबात नाही
आमचं
अफवा आहेत त्या.
अफवा आहे त्या अफवा.
अफवा आहे सगळं हा
हा अ, हा तर खुद्द
विरोधकांच्या
खुद प्रॉपर अनगर
प्रॉपर अनगरमध्येच तु- तुतारीची हवा आहे.
तुतारी नाही
तुतारी नाही घड्याळ घड्याळ घड्याळ
हा. म्हणजे म्हणजे यशवंत मानेची हवा आहे
हा
हो हो.
मग आता हे अ, थोडक्यात मग याचा अर्थ काय झाला हे भाजप प्रणित आहे.
आमच्या मालकांची थोडक्यात. हा
मग तुम्ही म्हणताय की सरकार बदलायचं. सरकार बदलू शकत नाही.
आमचं आमचं हा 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 होणारच
तुमचं तुमचं काय आहे? तुमचं आहे तेच आहे. पहिलं पण आमदारच होतं आता बी आमदारच आहे.
हो
हा मग काय विषयच नाही.
त्यामुळे त्यांचं वर कुठं काय आहे ते आपल्याला वरचं बघायचं नाही
हा तुमचं एक आमदार एक आमदार.
हा.
अ, तर ठीक आहे तुमच्यासाठी ते अतिशय चांगलं आहे. तर मित्र हो हे होते शेतकरी अनगरचे की त्यांनी लागट माल आणल्यामुळं त्यांना जवळजवळ तीस टक्के इतका अ, घाटा झाला आहे. नमस्कार.
हॅलो.